सर्व मान्यवर, या ठिकाणी यशाचे 10वी आणि 12वीचे दोन टप्पे पार करून पुढच्या गगनात झेपावण्यासाठी तयार असणारे आपण सर्व विद्यार्थी, त्यांना मार्गदर्शन करणारे पालक आणि आपण त्यांचे सर्व शिक्षक आणि परिसरातील सर्व नागरिक, या ठिकाणी मागे आवाज येतोय, 2 मिनिटं फक्त 5 मिनिटात उरकणार आहे. आजच्या या वाढदिवसाचं औचित्य साधून अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम या ठिकाणी सुरू झालेला आहे. यासाठी सुरुवात करताना मी असं म्हणेल, गुणांचे सोने हाती घेता परिश्रमाचे झळाळते मेघ, परीक्षेच्या रणांगणातून तुम्ही जिंकलात तेजाचे खेळ. आजच्या परीक्षा ज्या आहेत त्या परीक्षा कशा पद्धतीने पार पडतात आणि काय होतं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. वास्तविकता युवा नेतृत्व प्रसाद दादांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्याकडे अनेक युनिव्हर्सिटीज karjat तालुक्यामध्ये आलेल्या आहेत, परंतु आजही आपले विद्यार्थी मात्र त्या व्यावसायिक शिक्षणाकडे वळलेले आपल्याला दिसत नाहीयेत आणि हीच खरी शोकांतिका आहे. खालापूर तालुक्यामध्ये अनेक कंपन्या आहेत, पण कंपनीमध्ये जेव्हा आपला तरुण त्या ठिकाणी जातो तेव्हा त्याला कौशल्य विचारलं जातं, स्किल विचारलं जातं आणि आमच्या विद्यार्थ्यांकडे फक्त 10वी आणि 12वीचं सर्टिफिकेट असतं. विद्यार्थी तिथून घरी येतो आणि मला नोकरी मिळत नाही असं सांगतो, परंतु मी आजही अभिमानाने असं सांगू इच्छितो की माननीय पंतप्रधान महोदयांच्या नेतृत्वाखाली स्किल बेस इंडियाची जी निर्मिती सुरू आहे त्या स्किल बेस इंडियाच्या माध्यमातून हजारो लाखो युवकांना कार्यप्रवण करण्याचं काम सुरू आहे. परंतु आपल्या युवा नेतृत्वाकडं या गोष्टीचा अभाव असल्यामुळे आजही आपल्याला हव्या त्या प्रमाणामध्ये संधी ज्या आहेत त्या संधी मिळत नाहीत आणि मग कुणीतरी येतो, स्किल ज्याच्याकडे आहे. आज आपण बघितलं असेल, मागच्याच आठवड्यात दादा एक बातमी होती की ITIचा टर्नर झालेल्या मुलाला 29 लाखाचं पॅकेज मिळालं आणि आमचे इंजिनियर मात्र आज 10,000, 15,000, 20,000वरती उल्हासनगर, अंबरनाथ, अंधेरीपर्यंत लटकून प्रवास करतात. घरी संध्याकाळी येईल की नाही याची शाश्वती नसते. आपल्याच परिसरात आपल्याकडे रोजगार असताना आपण दुसरीकडे का जावं हा प्रश्न या ठिकाणी आहे. आणि तुम्ही जे गुणवंत विद्यार्थी या ठिकाणी यशाचे टप्पे पार करून आलेला आहात, वास्तविकता त्या पुस्तकी ज्ञानाचा आणि व्यवहारातल्या जीवनाचा कुठल्याही प्रकारचा संबंध या ठिकाणी येत नाही. आज या ठिकाणी मी सांगू इच्छितो अभिमानाने की आमच्या वारे शाळेत असताना हा माझा विद्यार्थी वक्तृत्वामध्ये आज त्या ठिकाणी क्रांती करतोय, शाहिरी करतोय आणि अशा पद्धतीने त्याच्याकडे बघून आपण जे क्षेत्र आपल्याला निवडता येईल त्या क्षेत्रामध्ये जावं आणि आपलं करिअर जे आहे ते करिअर उज्ज्वल करावं. आपल्या आईवडिलांनी आपल्याला साथ दिलेली आहे, त्यांच्या कष्टाचं चीज आपण विद्यार्थ्यांनी करावं. आज या ठिकाणी ज्यांच्या वाढदिवसासाठी हा गौरव सोहळा आयोजित केला त्या सर्व गौरव मूर्तींचं या ठिकाणी स्वागत आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. वास्तविकता मला 20 मिनिटं बोलायला दिली होती, परंतु वेळेचा आपल्याकडे अभाव आहे, त्यामुळे आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सन्माननीय महेश शेठ यांच्या जीवनावर आधारित 4 ओळी मी आपणास ऐकवतो. महेश शेटांचा आज वाढदिवस, गावात साजरा आनंदोत्सव, सेवाभावाचा झळाळता दीप, गावकरी म्हणती खरं नेतृत्व खरे हेच उपयुक्त. पाणी, रस्ते, वीज योजनेत त्यांच्या नावाचा ठसा आहे. गरिबांच्या हाकेला धावून जाणारा हा आमचा वीर सरपंच आहे. वृक्ष लागवड, स्वच्छता मोहीम, महिलांसाठी विशेष संकल्प, बालविकास, शिक्षणासाठी महेश शेटांची कल्पक कार्यशैलीची चमक. सत्तेचा नाही गर्व म्हणी, जनतेचा विश्वास जिंकले, सत्य न्यायाच्या वाटेवर चालून गाव विकासात मोलाचे शिल्प घडवले. आज त्यांचा वाढदिवस, जल्लोषाने भरला गावाचा आकाश, जनतेच्या आशीर्वादातून फुलोरा फुलो होवो त्यांच्या यशाचा प्रकाश. शेठ तुम्ही चालत राहा, जनहितासाठी अखंड झिजा, वाढदिवसाच्या या शुभदिनी मिळो तुमच्या आयुष्यात यशाचे शिखर जीवा. महेश शेठ विरले नाव गौरवाने घेतलं जावो, प्रामाणिकपणाच्या या माणसाला आमचं मानाचं वंदन असो. आज त्यांना अतिशय मानाचा असा सन्मान या ठिकाणी प्राप्त होत आहे. ही खरं तर आमच्या दामोतेकरांसाठी अतिशय अभिमानाची आणि गौरवाची बाब आहे. त्याचबरोबर आपल्याकडे उभरतं नेतृत्व सन्माननीय प्रसाद दादा, मला वाटलं मनोहर दादा येतील, त्यांच्यावरती मी कविता केली होती, पण दोघांच्याही नावाने सकाळी विचारून घेतलं कोण येणार आहे. प्रसाद दादा येणार हे निश्चित झाल्यानंतर त्यांच्यासाठी एक उगम नवा तेज नवे, जिद्दीची ज्योत जागते, युवा मनातून उभा टाके, सेठ प्रसाद पुढे चालते. ध्येयासाठी झटणारा नवतेजाने पेटलेला, गाव पातळीवरून तेजाने देशाला दिपवणारा, नेतृत्वाच्या नव्या वाटा तो निर्भयपणे चालतो, जनसामान्यांच्या दुःखासाठी तो झिजतो, तो लढतो. विचारात धार असते आणि कृतीला अर्थ असतो, सेवा हाच धर्म मानतो, हेच त्याचे व्रत असते.
तरुणांचा स्वप्न वाटतो, प्रेरणेचं तो झाड आहे, तळागाळातील आशांचा नवउगमांचा साज आहे. हातात झेंडा न्यायाचा, हृदयात मिशन समाजाचं, 21व्या युगाचं तेज नाव असो प्रसाद थोरवेंचं. प्रश्नांच्या गर्जना जेव्हा अन्यायावर आदळतात, सेठांच्या पावलांनी मग परिवर्तन उगम पावतात. भविष्यातील नेते ते आजच्या आशा जागवती, जनतेच्या मनगटातील जाणीव होऊन वाहती. जय हो युवा नेतृत्वाची, जय हो सेठ प्रसाद यांची. आजच्या या गौरवमूर्ती सर्व मान्यवर आणि आपण सर्व विद्यार्थी पुढच्या भविष्यासाठी आपणाला खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर आपल्याला करिअर संदर्भात संवाद साधायचा होता, परंतु आजच्या कार्यक्रमाअभावी नंतर कधीतरी आपण या विषयावरती बोलूया. आपण या ठिकाणी मला संधी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा आयोजकांचे आभार. धन्यवाद.
धन्यवाद सर. अतिशय मोजक्या आणि सुलभ शब्दामध्ये आपण आपलं मनोगत व्यक्त केलं आणि समोर बसलेल्या आपल्या गुणवंत विद्यार्थ्यांपर्यंत ते पोहोचलं. धन्यवाद आपले. यानंतर मी या ठिकाणी मनोगतासाठी karjat तालुक्याचे युवा नेतृत्व.